नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्तपैकी असं सगळ्यांना कम्फर्ट असं हे फूड आहे. कुठलाही सीझन असू द्या, हिवाळा, पावसाळा, समर, कुठलाही सीझन असू द्या, या सीझनमध्ये आपण हे असं सगळ्यांना कम्फर्ट असणारं म्हणजे कढी खिचडी. अगदी सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांना अशी छान पौष्टिक पण आहे, पचायलाही हलका आहे. तर रात्रीच्या वेळी आपण जेवणाला काय बनवायचं तर हा एक मस्तपैकी हा ऑप्शन आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात
आपण काय करायचं आहे, येथे एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता मी एक वाटी तांदूळ घातले. कुठलाही तांदूळ घ्या तुम्ही खिचडीसाठी, तुम्हाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तांदूळ घ्यायचा आहे. आणि त्यासाठी एक वाटी तांदूळ असेल तर तितकीच आपल्याला डाळ घ्यायची आहे, म्हणजे एक वाटी मूग डाळ. तर एक वाटी मूग डाळ घेतल्यानंतर आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 तास हे भिजत घालायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आपलं हे डाळ तांदूळ आता 1 ते 1.5 तास भिजत घालून झालेले आहेत. आता आपण खिचडीला फोडणी देऊयात. फोडणी देण्यासाठी मी काय केलेलं आहे, ते कुकर घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये 1 चमचा तूप घेतलाय आणि त्याचबरोबर आता यामध्ये मी थोडंसं तेल सुद्धा घालून घेणार आहे. तुम्ही नुसतं तेलात केली तरी चालणार आहे. हे बघा, मस्तपैकी आता यामध्ये तेल आपलं मस्तपैकी तूप आणि तेल गरम झालेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण काय करायचंय, यामध्ये घालायचंय मोहरी. मोहरी घातल्यानंतर आपण थोडंसं हे तेलामध्ये आपण ही मोहरी थोडीशी तडतडू द्यायची आहे आणि मगच आपण बाकीचे इन्ग्रेडियंट घालायचे. आता हे बघा, मस्तपैकी मोहरी आपली छान फुललेली आहे. आता यामध्ये आपण जिरं घालायचं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपण लवंग घालायचे आहे, 2 ते 3 लवंग घालायचे आहे. अगदी थोडासा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी कढीपत्ता सुद्धा घातलेला आहे आणि आता यामध्ये हिंग सुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता ही फोडणी आपण छान मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, मस्तपैकी आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपण काय करायचंय, यामध्ये आपण जे डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते ते पाण्यासहित आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, येथे हे आपण डाळ आणि तांदूळ समप्रमाणात घेतलंय, त्यामुळे काय होतं, आपली जी खिचडी आहे ती छान अशी पौष्टिक तयार होते, मऊ होते आणि चवीलाही छान लागते. अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली तर त्यासाठी आपल्याला पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, तर पाण्याचं प्रमाण आपल्याला 3 पट घ्यायचं आहे. म्हणजे दोघं मिळून 1 कप तयार झालेला आहे, अर्धी वाटी डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ, तर त्यासाठी आपल्याला 3 कप पाणी लागणार आहे. आता खिचडी तुम्हाला खूप जास्त अशी थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही 4 कप किंवा 5 कप त्यामध्ये पाणी घालू शकता. पण आपण जी खिचडी बनवतोय ती खूप अशी पातळ नाही बनवते, थोडीशी अशी मऊसर हवी आहे आणि थोडी घट्ट आणि खूप पातळ अशी मीडियम कन्सिस्टन्सीची आपण ही खिचडी बनवतोय. त्यासाठी मी हे 3 पट आपण पाणी घालायचं आहे.
हे बघा, मस्तपैकी आता यामध्ये मी 3 कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचंय, यामध्ये ना आपण हळद घालायची आहे. हळद आपण त्याला कलर येईल इतपत आपण हळद घालायची आहे.
हे बघा, मस्त हळद घातली मी अर्धा चमचा आणि त्याचबरोबर आता यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आपण याला तुपाची फोडणी दिली आहे, त्यामुळे याला टेस्ट एक नंबर येते. तुम्ही या पद्धतीने खिचडी बनवून बघा आणि मला सांगा, एक नंबर अशी ही खिचडी तयार होते. हे बघा, आता झाकण लावून घ्यायचंय. पण आता एक लक्षात ठेवा, आपण मऊ खिचडी बनवण्यासाठी कुकरच्या शिट्या कशा घ्यायच्या त्यावर सगळं अवलंबून असतं. तर हे बघा, ज्या वेळेला पहिली शिटी असते तर ती आपल्याला हाय फ्लेमवरती घ्यायची आहे आणि जी दुसरी शिटी आपण घेणार आहोत ती आपल्याला मीडियम फ्लेम करायची आहे. थोडा कमी पण नको, जास्त पण नको, अशी आपल्याला फ्लेम ठेवायची आहे. आणि त्याचे 2 शिट्या आपल्याला करायचे, एक हाय फ्लेमवरती आणि एक मीडियम फ्लेमवरती. म्हणजे आपली खिचडी जी आहे ती अशी मऊसूत अशी आपली खिचडी तयार होते. चला तर मग आपण कढी करायला सुरुवात करूया. हे बघा, आता कढी करतोय आपण गुजराती स्टाईलमध्ये. त्यासाठी मी काय केलंय, एक वाटी दही घेतलेला आहे. आंबट दही आपल्याला इथे घ्यायचं आहे गुजराती कढीसाठी. आणि आता यामध्ये आपण घालायचं आहे 2 चमचे बेसन पीठ. आणि बेसन पीठ घातल्यानंतर आता हे छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे दही आणि हे पीठ आपल्याला छान मिक्स करायचं आहे, याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीये. आता हे बघा, मस्तपैकी आपल्या याच्या गुठळ्या मोडलेल्या आहेत. आता आपण यामध्ये काय करायचं आहे, इथे मी आलं आणि मिरची याची पेस्ट करून घेतली, ती आपण यामध्ये घालायची. 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं याची मी पेस्ट केलेली आहे. आणि हे लक्षात ठेवा की इथे आपण लसूण वापरायचा नाहीये, गुजराती कढीला लसूण वापरत नाही. आणि आता हे बघा, हे छान असं मिक्स करायचंय आणि पुन्हा आपल्याला यामध्ये 1 वाटी पाणी घालायचंय. आता पाणी घालायचंय आणि पुन्हा आपल्याला हे छान ढवळायचंय. आता तुम्हाला कितपत पातळ हवं आहे आणि किती तुम्हाला घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही या कढीमध्ये पाणी घालायचंय. हे बघा, मस्तपैकी आता आपलं हे कढीला आपण एक उकळी आणून घ्यायची आहे. आपल्याला हे कढी 3 ते 4 मिनिटं आपल्याला ही शिजून घ्यायची आहे. पण आता ही बघा, ही कढी जी आहे ही मला थोडी घट्ट वाटत आहे, म्हणून मी काय करते, यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे की म्हणजे ती शिजल्यानंतर अजून थोडी घट्ट होईल, म्हणून मी यामध्ये थोडं पाणी आता घालून घेतलंय. आणि आता आपल्याला काय करायचंय, यामध्ये मीठ घातलेलं नाहीये, मीठ आपण नंतर घालणार आहोत, कारण का की कढी फुटण्याची शक्यता असते म्हणून. पण आता हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे छान शिजून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आपली ही कढी शिजून 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. आता आपण यावर फोडणी कशी करायची ते आपण बघूया. आता फोडणीसाठी मी इथे काय केलेलं आहे, कढई घेतली, त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, आपलं तूप छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी. मोहरी आपली छान तडतडली की आपण यामध्ये घालायचं आहे जिरं. हे बघा, मस्तपैकी आपली मोहरी फुललेली आहे आणि यामध्ये आपण घालायचं आहे जिरं.
जिरं घातल्यानंतर आपण काय करायचंय, हिंग घालायचं आहे. हे बघा, हिंग घालायचं आहे आपल्याला थोडासा. आणि त्याचबरोबर येथे मी घेतलेला आहे, गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. इथे मी एक लाल मिरची घेतली, ती घातलेली आहे. 2 ते 3 लवंग घातलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे आपण यामध्ये घातलेले आहेत. अर्धा चमचाच घालायचे, जास्त घालायचे नाहीये, नाहीतर कढीला कडवटपणा येईल. आणि काय करायचंय, कढीपत्ता घालायचा आहे. कढी म्हटल्यानंतर कढीपत्ता तर असायलाच हवा. आणि त्याचबरोबर आता इथे मी घेतलेला आहे 1 चमचा मी येथे साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी येथे गूळ सुद्धा घेऊ शकता. आता ही फोडणी आपल्याला छान मस्तपैकी खमंग अशी ही परतून घ्यायची आहे. आणि परतल्यानंतर मग आपण काय करणार आहोत, हे बघा मस्तपैकी फोडणी तयार झालेली आहे. आता आपण काय करायचंय, ही जी कढी आहे ही आपण या फोडणीमध्ये अशी छान मस्त ओतून घ्यायची आहे. हे बघा, फोडणी घातल्यानंतर लगेचच यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटं आपण हे छान शिजून घ्यायचंय, पण 1 मिनिटासाठीच झाकण ठेवायचंय. हे बघा, मस्तपैकी 1 मिनिट झालेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. मीठ घालताना गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, नाहीतर कढी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे चवीनुसार मीठ घातल्यानंतर हे छान असं मस्त ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण 1 मिनिटासाठी ही शिजून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणी आपली छान कढीमध्ये मिक्स झाली पाहिजे. हे बघा, मस्त कढी तयार झाली. आता यावरती सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता मी कढी खाली गॅस ओट्यावरती ठेवून घेतलेली आहे. आता आपली कढी तयार आहे, इथे खिचडी तयार झालेली आहे, दोघंही तयार आहे. मग वाट कसली बघताय, आता आपण पान वाढायला घेऊया. हे बघा, काय मस्त कॉम्बिनेशन झालेलं आहे. तुम्ही कुठलं कॉम्बिनेशन वापरतात, कढी खिचडी सोबत काय खातात ते सुद्धा तुम्ही मला सांगा. मी येथे पापड घेतलेला आहे, तुम्ही लोणचं सुद्धा घेऊ शकतात. आता मी यावरती काय करणार आहे, खिचडी माझी मीडियम कन्सिस्टन्सी ती तयार झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, यावरती आम्ही थोडं तिखट तेल म्हणतो आम्ही, तर ते आम्ही यावरती म्हणजे लसूण, तिखट, कढीपत्ता याची फोडणी घातली, जिरं, मोहरी, ते तेल तयार करून घेतलेलं आहे. आणि आता यावरती तुम्ही तूप सुद्धा घेऊ शकता. आणि हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. आता इथे मी तुम्हाला सांगते,
हे बघा, आता काय होतं की खिचडी कधी खूप घट्ट होते आणि तुम्हाला जर ती पातळ हवी असेल तर त्यावेळेला तुम्ही काय करायचंय, थोडं गरम पाणी करायचंय आणि गरम पाणी करून त्या खिचडीमध्ये टाकायचंय. म्हणजे तुम्हाला जसं पातळ हवी, घट्ट हवी त्याप्रमाणे ती कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करून घ्यायची आहे आणि त्याला 1-2 मिनिटासाठी त्याला तुम्ही शिजून घ्यायचे, पण पाणी थोडंसं जास्त टाकायचंय, म्हणजे जर तुम्हाला पातळ हवं असेल तर. आणि आता तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही व्हिडिओ बघता ते पण लाईक अजिबात करत नाही, तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. Happy cooking.